येणाऱ्या Loksabha निवडणुकीसाठी भाजपनं अबकी बार 400 पारचा नारा दिलाय. मात्र 400 पार कशासाठी? तर भाजपच्या अनेक नेत्यांनी 400 जागा संविधान बदलण्यासाठी हव्यात असं वक्तव्य केलंय. मात्र Loksabha निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विरोधकांवर मानसिक दबाव वाढवण्यासाठी केलेली ही घोषणा त्यांच्याच नेत्यांच्या संविधान बदलण्याच्या वक्तव्यामुळे त्यांच्या अंगलट येत असल्याचं दिसून येत आहे. कर्नाटकचे भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे आणि राजस्थानच्या नागोर येथील उमेदवार ज्योती मिर्धा यांच्या संविधान बदलण्याच्या वक्तव्यामुळे भाजप या घोषणेवरून बॅकफुटला फेकली गेल्याचं दिसून येत आहे. विरोधकांनी देखील याच विषयाला धरून प्रचार सुरू केलाय. त्यामुळे भाजप नेत्यांच्या विधानाची सारवासारव स्वतः पंतप्रधान मोदींना करावी लागतीये. पण संविधान बदलण्याच्या या वक्तव्याचा भाजपला कशा प्रकारे फटका बसू शकतो, समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर आपला पहिला मुद्दा आहे, संविधान बदलणार हे नरेटिव्ह मोठं झालं तर दलित मतांचं होणारं विभाजन रोखलं जाणार आहे. SC प्रवर्ग किंवा दलित मतं ही काँग्रेसची पारंपरिक वोट बँक असल्याचं बोललं जातं. मात्र गेल्या काही काळात ही मतं भाजपकडे शिफ्ट होताना दिसत होती. भाजपनं जाणीवपूर्वक प्रयत्न करून ही मतं आपल्याकडे खेचून आणली. यासाठी सरकारकडून ज्या योजना राबवण्यात आल्या त्यामध्ये दलित समाजातील नागरिकांना अधिकाधिक लाभ मिळेल याची काळजी घेतली गेली. सरकारचा असा दावा आहे की विकासाच्या ज्या योजना आहेत त्याचा सर्वाधिक लाभ हा दलित, आदिवासी, वंचित आणि गरीब घरातील व्यक्तींना मिळतोय. त्यामुळं या लाभार्थी वोट बँकेचा लाभ भाजपला होताना दिसतोय. भाजपला मिळणारा दलित मतांचा आकडा पाहिला तर CSDS लोकनीतीच्या सर्वेनुसार 2014च्या Loksabha निवडणुकीत भाजपला 24% दलित मतं मिळाली होती. तर 2019ला यामध्ये 10% वाढ होऊन हा आकडा 34% गेला होता. आता याचं जागांमध्ये किती रूपांतर झालं हे पाहिलं तर 2014मध्ये 84 SC राखीव जागांपैकी भाजपनं 40 जागा जिंकल्या होत्या. 2019मध्ये सुद्धा भाजपनं आपली कामगिरी अजून सुधारली. 2019ला भाजपनं SC राखीव जागांपैकी 46 जागा जिंकल्या, तर भाजपसोबत आघाडीत असलेल्या मित्रपक्षांनी 8 जागा जिंकल्या होत्या. एकंदरीत काय तर SC आणि दलित मतदार हा भाजपच्या बाजूने झुकत होता. मात्र आता हे झालं भूतकाळाचं. आता काय झालंय तर भाजपच्या काही नेत्यांनी 400 पेक्षा जास्त जागा का हव्यात, तर संविधान बदलण्यासाठी हव्यात असं विधान केलंय. त्यावरून भाजपकडे शिफ्ट होत असलेला दलित मतदार आता भाजपपासून दुरावू शकतो. गेल्या काही काळात जो दलित मतदार भाजपसोबत नव्हता तो इतर प्रादेशिक पक्षांसोबत होता. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडी आणि उत्तर प्रदेशातील बहुजन समाज पक्ष या पक्षांचा वोटर बेस हा प्रामुख्यानं दलित मतदार आहे. या प्रादेशिक पक्षांना मिळणाऱ्या मतांमुळे दलित मतांमध्ये विभाजन होऊन त्याचा सर्वाधिक फटका काँग्रेसला बसत होता. मात्र आता संविधान बदलाच्या भाषेमुळे अनेक दलित मतदार हे पुन्हा एकदा काँग्रेसच्या पाठीशी उभे राहू शकतात. यासाठी अजून एक कारण म्हणजे संविधान हे थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी जोडलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे संपूर्ण दलित समाजासाठी प्रतिष्ठेचा विषय. आता याच डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान भाजप बदलू पाहतंय हा मुद्दा मतदारांच्या मनात फिट झाला तर भाजपला याचा निश्चितच मोठा फटका बसणार आहे.
काँग्रेस आणि इंडिया आघाडीचे नेते आपल्या सभांमध्ये या गोष्टीचा उल्लेख करून भाजपला यामुळे जास्तीत जास्त कशा प्रकारे डॅमेज होईल याची काळजी घेत आहेत. यानंतर संविधान बदलाच्या मुद्द्यामुळे भाजपला बसणारा दुसरा फटका म्हणजे मुस्लिम मतांचं होणारं एकत्रीकरण. मुस्लिम मतदार हे देखील पारंपरिकपणे काँग्रेसच्या बाजूने उभे राहिलेले दिसून येतात. 2014मध्ये भाजपला फक्त 8% मुस्लिम मतं मिळाली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत देखील भाजपच्या मुस्लिम मतांमध्ये कोणतीही वाढ झाली नाही. याउलट ज्या राज्यात भाजप विरोधी पक्ष प्रबळ वाटतोय त्या ठिकाणी मुस्लिम मतदारांनी त्या पक्षाला मतदान दिलेलं आहे. उदाहरणच घ्यायचं झालं तर CSDS लोकनीतीच्या सर्वेनुसार 2020 साली पार पडलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीत महागठबंधनला 77% मुस्लिम मतं मिळाली होती. 2022 साली पार पडलेल्या उत्तर प्रदेशातील विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, बसपा आणि सपा हे सगळे पक्ष वेगळे लढले होते. त्यावेळी समाजवादी पक्ष हा भाजपचा प्रमुख विरोधक होता. त्यामुळे 77% मुस्लिम मतदारांनी समाजवादी पक्षाच्या बाजूने मतदान केलं. तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये काँग्रेस जिंकण्याचे चान्सेस अधिक वाटत होते, तेव्हा मुस्लिम मतदारांनी काँग्रेसच्या बाजूने मतदान केलं. मुस्लिम मतदारांना आपल्या बाजूने करण्यासाठी 2022 मध्ये पार पडलेल्या राष्ट्रीय अधिवेशनात पासमंदा मुस्लिम समाजासोबत संबंध सुधारण्याची सूचना भाजप नेत्यांना करण्यात आली होती. त्यानुसार भाजपनं पासमंदा मुस्लिम समुदायाच्या भेटीगाठी देखील सुरू केल्या होत्या. पासमंदा म्हणजे धर्मांतरित झालेले मूळ भारतीय लोक. भारतातील एकूण मुस्लिम लोकसंख्येपैकी 85 ते 90% मुस्लिम हे पासमंदा मुस्लिम आहेत. सरसंघचालक मोहन भागवत यांनी देखील भारतातील हिंदू आणि मुस्लिम लोकांचा DNA एकच असल्याचं वक्तव्य केलं होतं. दिल्लीत त्यांनी ऑल इंडिया इमाम ऑर्गनायझेशनचे सर्वेसर्वा उमर अहमद इलियासी यांची देखील भेट घेतली होती. त्यामुळे भाजप आणि RSS मुस्लिम समुदायासोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न करत होत असल्याचं दिसून येतंय. मात्र आता भाजप नेत्यांनी संविधान बदलण्याची भाषा केल्यामुळे मुस्लिम मतदार भाजप विरोधात पुन्हा एकदा एकत्र येऊन काँग्रेसला पाठिंबा देऊ शकतात. भारत हा एक सेक्युलर आणि धर्मनिरपेक्ष देश आहे. मात्र संघ आणि भाजपशी निगडीत लोक अनेक वेळा हिंदू राष्ट्राची भाषा करतात. संविधान बदलून भाजपला भारताला हिंदू राष्ट्र करण्याची भाषा करतात. त्यामुळे संविधान बदलण्याच्या भाषेला अधिक बळ मिळतं आणि हाच मुद्दा पकडून मुस्लिम समुदाय भाजप विरोधी शक्तींना बळ देऊ शकतो. राम मंदिर निर्माण आणि त्यानंतर काशी आणि मथुरा इथल्या मंदिरांसंदर्भात सुरू असलेली चर्चा देखील या विरोधाला अधिकच मजबूत करते. यानंतरचा तिसरा मुद्दा आहे, संविधान बदलाच्या मुद्द्यामुळे चर्चा सुरू झाली आहे ती हुकुमशाहीची. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे 70 ते 80% हुकुमशाह आहेत असे म्हणणारे व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील. तसाच काहीसा प्रचार सध्या विरोधकांकडून केला जातोय. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान मोदी पुन्हा निवडून आले तर ही शेवटची निवडणूक असेल असं वक्तव्य केलं होतं. याशिवाय शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी देखील मोदींना लोकसभा आणि विधानसभा विरोधकांशिवाय हव्यात असं वक्तव्य केलंय. मोदींना देशात पुतीन मॉडेल आणायचंय, त्यांना देशात विरोधक नको आहेत, त्यांची ही विचारसरणी संविधानाला सर्वाधिक घातक आहे असं वक्तव्य त्यांनी केलंय. अशाच प्रकारची भाषा इंडिया आघाडीतील जवळपास सर्वच नेते करतायत. त्यांच्या या विधानावरून ते लोकशाही मानणाऱ्या, लोकशाहीवर विश्वास असणाऱ्या, जे स्वातंत्र्य आणि समता या संविधानातील मूल्यांवर विश्वास ठेवतात अशा लोकांना मेसेज देण्याचा प्रयत्न करतायत.
निर्भय बनो यासारख्या सभांना मिळणारा पाठिंबा या मुद्द्याला ट्रॅक्शन मिळवून देऊ शकतो हे दाखवून देण्याचा देखील प्रयत्न करतायत. याशिवाय भारत जोडो यात्रेदरम्यान राहुल गांधी यांनी सामाजिक कार्यात सक्रिय असणाऱ्या नागरी संस्थांना देखील आपल्यासोबत जोडून घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे संविधान बदलून हुकुमशाही आणली जाईल हा मुद्दा सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या संस्थांच्या माध्यमातून केलं जात आहे. याशिवाय निवडणूक आयोग आणि न्यायपालिकेवर असणारा दबाव, इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून एकाच पक्षानं पैसे कमावल्यामुळं इतर पक्षांना लेवल प्लेइंग फील्ड नसणं, ईडी आणि सीबीआयचा वापर करून निवडणुकीच्या काळात विरोधी पक्षातील नेत्यांना जेलमध्ये टाकणं यासारखे मुद्दे देखील हुकुमशाहीच्या चर्चांना बळ देतात. या सगळ्या कारणांमुळे संविधान बदलण्याची भाषा आणि 400 पारची घोषणा भाजपच्या अंगलट येत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी संविधान हे आमच्यासाठी गीता, बायबल आणि कुराण एवढंच पवित्र असल्याचं सांगतायत. संविधान बदलण्याच्या भाषेचा भाजपला किती फटका बसू शकतो? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.